नमस्कार, मी Aba Malkar, आपण पाहत आहात लक्षवेध. मंडळी, येत्या बावीस तारखेला अयोध्येत प्रभू श्री रामाची प्राणप्रतिष्ठा आहे. हा सोहळा प्रचंड मोठा होणार आहे आणि आतापासूनच त्या दृष्टीने संपूर्ण देशभरातील वातावरण तयार व्हायला सुरुवात झाली. सर्वसामान्य हिंदू हा या सोहळ्याबद्दल आणि विशेषतः राम मंदिराबद्दल खूप आस्थेवाईक आहे आणि ते माहीत असल्यामुळे आता राजकारणही त्या दिशेने झुकत चाललेलं आहे. राम मंदिराला ज्यांनी ज्यांनी सुरुवातीला विरोध केला, आता ते म्हणायला लागले आहेत की राम मंदिर होत आहे तर आनंद आहे. प्रभू श्रीराम अस्तित्वातच नाहीत, ते एक काल्पनिक पात्र आहे, अशी भूमिका सुरुवातीपासून काँग्रेसने मांडली आणि त्या भूमिकेला देशभरातील सगळ्या सेक्युलर पक्षांनी पाठिंबा दिला होता. जाणते अजाणतेपणी राजकारण करण्यासाठी, मुस्लिम तुष्टी करण्यासाठी बाबरी मशिदीवरून भाजपला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं होतं. पण बाबरी पडली, प्रचंड मोठा म्हणजे चौदा वर्ष जवळजवळ खटला चालला आणि सरतेशेवटी राम मंदिराच्या बाजूने निकाल आला. आता ते मंदिर पूर्णत्वास जात आहे आणि प्रत्येक हिंदू घरामध्ये जे आस्थेवाईक आहेत किंवा जे भक्त आहेत असं म्हणू, या सेक्युलर लोकांच्या भाषेत भक्त आहेत, त्यांना त्या सोहळ्याबद्दल प्रचंड आत्मीयता आहे. अयोध्येत राम मंदिर होत आहे आणि एक मोठा भव्य दिव्य सोहळा होतोय. त्या सोहळ्याला आपल्याला जरी उपस्थित होता आलं नसलं तरी त्या आनंदाचा आपण एक भाग बनू असं प्रत्येकाला वाटतंय. आणि अशा प्रकारे संपूर्ण जनमत, मेजॉरिटी जनमत हे राम मंदिराच्या बाजूने उभं राहिलेलं आहे. आता हे राजकारण्यांना कळणार नाही इतके ते दूध पुळे नक्कीच नाही आणि त्यामुळे होतंय त्या राम मंदिराला अपशकून करण्याची छाती अद्याप तरी सेक्युलर म्हणवणाऱ्या राजकीय पक्षांनी केलेली नाहीये. इवन काँग्रेसही राम मंदिराच्या विरोधात आता बोल बोलेनाशी झालेली आहे. हा, ते म्हणतायत की राम मंदिरापेक्षा बेरोजगारी हा महत्वाचा प्रश्न आहे आणि त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, राम मंदिराकडे काय बघितलं जात वारंवार सांगतायत, पण त्यांनीही राम मंदिराला अपशकून केलेला नाहीये. इतकंच नाही मित्रांनो, तर कम्युनिस्ट पक्ष जो सुरुवातीपासून या राम मंदिराच्या विरोधात आहे तोही राम मंदिराच्या विरोधात बोलत नाही. कम्युनिस्ट नेते सीताराम येचुरी आणि इतर लोकांना राम मंदिर उद्घाटनाच्या कार्यक्रमांचं आमंत्रण गेलं, पण धर्म ही व्यक्तिगत बाब आहे असं आम्ही मानतो आणि त्यामुळे आम्ही काही राम मंदिराच्या सोहळ्याला येणार नाही असं त्यांनी सांगितलं. पण मंदिर चुकीचं आहे, तिथे बाबरीच हवी होती, ती पाडली गेली वगैरे काही बोललेले नाही. आता कम्युनिस्टांची नीती ही किती अप्पलपोटी आहे हे काही मी वेगळं सांगायला नको. मी ज्या विभागात राहतो तो कामगार विभाग आहे. माझ्या घराच्या समोर पूर्वी तीन मिल होत्या आणि त्या तीन मिल मध्ये कम्युनिस्टांची युनियन होती. तिथे दरवर्षी सत्यनारायणाची पूजा व्हायची आणि कोणीतरी कॉम्रेड सपत्नीक त्या पूजेला बसायचं. तिथपासून आतापर्यंत या कम्युनिस्टांची किती घसरण झालेली आहे हे आपण सगळे जाणतो. मुद्दा असा आहे मित्रांनो की तेही त्यांनीही विरोध केलेला नाही आणि त्याचं एकमेव कारण असं आहे की राम मंदिराच्या बाजूने देशातील बहुसंख्य जनता आज ठामपणे उभी राहिलेली आणि त्यांनाही ते कळतंय की या राम मंदिराचा जो काही राजकीय फायदा आहे, राजकीय फायदा कोणी घेऊ नये, पण राजकीय नेते म्हटल्यावर राजकारणाचाच विचार करतात आणि त्यामुळे त्यांनाही कळतं की याचा राजकीय फायदा हा भाजपला मिळतोय. अशा वेळेस आपण अपशकून करून जी काही दोन चार मतं मिळतील तेही घालवायची, इतके बालबुद्धी ते नाहीयेत आणि त्यामुळे सगळ्यांनीच हे केलेलं आहे. त्यामध्ये अर्थातच राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार देखील. तर शरद पवार यांचा राम मंदिराला कधीच पाठिंबा नव्हता. बाबरी पडली त्यावेळेस त्यांनीही आकंतांडव केला होता. देशातली लोकशाही धोक्यात आली, सर्व धर्म समभाव धोक्यात आला, काय काय बोलले होते. आज राम मंदिर होत आहे तर शरद पवारांना त्याचा आनंद झालेला आहे आणि त्यांनी अमरावती अमरावती येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते सांगितलं की हो, मला आनंद आहे, अयोध्येत राम मंदिर होत आहे तर आनंद आहे, पण बाबरी पडली तेव्हा तिथे एकच पक्ष होता असंही ते बोलायला विसरले नाही. आता शरद पवार यांचा रोख अर्थातच कुणाकडे, तर तो रोख आहे उबाठाकडे.
कारण बाळासाहेब त्यावेळेस म्हणाले होते की बाबरी जर माझ्या शिवसैनिकांनी पाडली असेल तर मला अभिमान आहे. आणि त्यावरून एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये शरद पवार यांनी बाळासाहेब ठाकरेंवर जोरदार टीका केली होती की ही हुकुमशाही आहे, हे बोलणं योग्य नाही, यांना कोर्टात खेचलं पाहिजे, शिक्षा झाली पाहिजे. आज तेच पवार बाबरी पाडल्याचं श्रेय उबाठाला द्यायला निघाले. कशासाठी? कारण त्यांनाही हे कळतंय की या राम मंदिराचं श्रेय हे भाजपकडे जात आहे. आणि अशा वेळेस राम मंदिराला अपशकून करायचा नसतो. त्यावेळेस पत्रकारांनी शरद पवारांना प्रश्न विचारला की यावरून म्हणजे राम मंदिरावरून भाजप राजकारण करताय का, व्यवसाय करताय का? तो प्रश्न सरळ शरद पवारांनी टोलवून टाकला. त्याच्यात जास्त खोलात शिरले नाहीत. उलट rammandir सगळ्यांचं आहे, कोणी एकाने श्रेय घेऊ नये असं पवार म्हणाले. निश्चितच देशातल्या सगळ्या हिंदूंचं, जो जो हिंदू रामाला मानतो त्या सगळ्यांचं हे rammandir आहे आणि हे कोणीही नाकारलेलं नाहीये, अगदी कोणीही नाकारलं नाहीये. मग विश्व हिंदू परिषद असेल, संघ असेल, भाजप असेल, पण बाबरीच्या नावाने गळे काढताना रामाचंच अस्तित्व मान्य नाही इथपर्यंत ते पोहोचले. ते आज केवळ रामाचं अस्तित्व मान्य करत नाहीयेत, तर अयोध्येत होणाऱ्या राम मंदिराला ते त्याची प्रशंसा करतात. आहे की नाही गंमत? आणि हे केवळ आणि केवळ राम मंदिरावरून एकत्रित झालेल्या हिंदूंचं श्रेय आहे आणि ते श्रेय त्यातला काही वाटा आपल्यालाही मिळावा हे त्यामागचं राजकारण, बाकी त्यात काहीही नाहीये. बाकी त्यात काहीही नाहीये. एकोणीसशे दोन हजार चौदा पासून जी हिंदुत्वाची भूमिका भाजपने घेतली आणि देशातल्या बहुसंख्य हिंदूने त्याला पाठिंबा दिला, त्यावरून आता हे सेक्युलर पक्ष भविष्यात हिंदुत्ववादी झाले तर नवल वाटायला नको. आणि याचं श्रेय राम मंदिराच्या नावाने एकत्रित झालेल्या हिंदूंना आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, लक्षवेधला सबस्क्राईब करा. धन्यवाद.